हाय मित्रांनो, सहा वाजत आल्यात, गुरं फिरं बांधल्यात, हातपीत स्वच्छ धुण्यात लय घाण झालं. तो तिथं दिसतंय की त्या पोळीपाशी तिथला मुरुम गायन खाली टाकलाय दुपारी. आणि पावसाचे काय बंद व्हाय नाही, जसं आबाळ पुढे येईन तसा पाऊस येतोय पुढं, बंद व्हायचं नाव घ्याय नाही पाऊस. काय विषय असा विषय आहे. आणि इरबळ घरातही कटाळा आलाय, पिक्चर बघतोय काय बघतोय पण कर्मा नाही काय. अहो असा विषय झालाय. आणि काय मूड राहिला नाही कशात. सगळ्यांची गुरं इकडं तिकडं पळतातही. आणि अनबाचं वासरू अशा पद्धतीने वरडायला लागले की वाटतंय आता वाटतंय निघूनच जावं इथनं कुठंतरी. अशी इतकी परिस्थिती बिकट झाली, तुम्हाला काय सांगावं. दारात तर इतकी घाण झाली म्हणता, गुरण माणसाचे पावलन वाचा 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 करतंय. मोठा पाऊस आहे नाही, येते रिप रिप आणि सगळी घाण करून जाते. सकाळ धरणं तर काय सांगावं तुम्हाला मित्रांनो, असं झालंय. इथं कधीच नसती घाण, इथं सुद्धा घाण झाली. म्हणजे इथं प्युअर खडूक आहे इथं, तरी हॉकच झाले बघा, तुम्हाला दिसते का नाही? काय सांगायचे काय सांगायसारखं काय राहिलंच नाही, दोन दिवस झालं असा विषय झाला. आणि आमचा चेक बाबा शिकते कल्या त्या माळावनं तो का तिकडं झाड दिसतं तिथं नाशिक निघालाय, ते असंच राऊंड घालून असं तिकडून इकडे येणार आहे, त्यामुळे त्याला यायला टाईम लागणार आहे. कशामुळे थांबलोय मी इथं आता? इथं इथं अनुभवाची तीन गुरं वाळतात, मग इकडे चेकबाव दोन जातात, त्यामुळे मग मी काय इथं थांबत असतो. एकदा रोपात गाई गेली ती गेली तरी काय करू शकत नाही आता, आपण काय लय अडवू शकत नाही, कारण काटाड्यातनं उड्या गाया टाकतात, आपण काय टाकू शकत नाही. पण आपण एक जण असला आपलं माणूस म्हणजे कसं बरं राहतं, असा विषय. आणि पावसाची पावसाने जी बॅटिंग केली ते नाव नाही घ्या जुगीचे, हो काय सांगायचं उगाच नाही. आणि कसं आहे, घरापुढे व्हिडिओ बनवायचं म्हणल्यावर काय होतंय माहिती आहे का? घरापुढे व्हिडिओ बनवायचं म्हणलं की ते राडा होतोय, तिथं लय वाच वाच करते, तिथं काय मूडच राहत नाही बनवायचा. त्यामुळे इकडे येऊन बनवला का नाही जरा मनाला शांत वाटते, बाकीचं काय विषय नाही. इथं बी करते वाच वाच, पण इथं जरा बरं आहे थोडं. इथं जरा हे दगड ही का बसायचा कटाई बघितलं जरा मनाला थोडी शांती वाटते, बरं वाटतं. बाकीचं काय नाही विषय. कानात गुदगुद करीत होतं, म्हणलं बघाव काय विषय झाला इथे. काय नाही अजून बी भाव थापीला थापीच आहे हो का माग सुट्टीच नॉट. वातावरण वातावरण टाईट करून टाकले. काय नाही, मला वाटतंय माणसं आजारी पडू नयेत अशी मला भीती वाटायला लागली, कारण की इतकी चिडचिड म्हणल्यावर माणसं कधी आजारी पडू शकतात असा विषय. आणि खेड्यात काय होतंय, शहरात तरी माणसं, शहरात असं नसतंय. आपल्या इथं कसं आहे, खेड्यात म्हणलं की गुरं आली, शान शिनकुड आलं, त्यांचा गोबर म्हणलं तरी जमायजोग आहे. पण तसं आलं मग ती घाण होती, चिडचिड होती, परत माणसाचं माणसाला चिखलातनं जावं लागते. शहरात तसं नाही होत. शहरात सगळं असतं, डांबरीकरण आहे, खाली उतारलं की घराच्या खाली उतारलं की लगेच सिमेंटी रोड आहे. ओके, पायाला चिखल लागायचा संबंधच नाही. इथे आओ बी चिखल से जाओ बी चिखल से, नादच नाही करणे का, असा विषय झाला. आणि हाय पण ही भारी लाईफ आहे इकडली खेड्यातली, मनसोक्त जगायला भेटते, कुंकड बी फिरायचं रानात हयात, कोणावर बी गप्पा हाणायच्या, बंदिस्त नाही. पण ही काय असलं, ही लय पाऊस झाला की असं हे चिडचिडीला सामोरं जावं लागतं. मग देव आणि सगळ्याला थोडी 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 संकटं दिलेत, पण निबार खेड्यातलाच माणूस असतो, कारण की हे असले चिडचिडीला सामोरं फक्त खेड्यातला जातो. त्यामुळं खेड्यातला निबार असतात माणसं, बाकीचं काही नाही. तुम्ही म्हणता ना लका उगं तुलना करायला लागलाय, तुलना नाही, सांगितलं फक्त, बाकीचं काही नाही. आपलीच माणसं जाऊन शहरात राहतात, त्यामुळे कोणाबद्दल काय बोलायचं नाही, फक्त सांगितलं, सांगण्याचा विषय, बाकीचं काही सुद्धा नाही. आणि आमचा अनु सुग्रास घेऊन बाहेर रेडी. तो का तुम्हाला बघायचा दारात, तो का तुम्हाला दिसा दिसतोय का नाही, पाठीन ती काळा शर्ट घातला, दरवाजात उभा आहे, दरवाजातला अंधार, दरवाजात ना काळं दिसतंय, त्यामुळे तो काय नीट दिसा नाही. पण हाय असा विषय. पण अनबाचं कुत्रे जरा जास्त डांगडिंग करायला लागले, ती बारकं ठेवणे लय उड्या हाणतोय इकडं तिकडं, पळतोय आणि ही हवा करतोय जरा. त्याला म्हणलं बेटे हवा कम कर, नहीं तो हम कोमा में चले जाएंगे. आणि आज लय गुरं लेट आहेत का आज? आपाय त्यामुळे लेट आहे काय? सेल्फी स्टिक आणायचंच नाही मित्रांनो ध्यानात. तिकडं बांधली गुरं बांधली आणि इकडं आलो, असं झालंय झपक झपक मध्ये, असं जबरदस्त खबरदस्त झालंय, काहीच अडचण नाही. आणि दोन गोण्या सिमेंटा ढेकळाच झालं शेवट. होय, काय जाऊन दे आता, काय तवाच ठेवल्यात तुम्ही म्हणता कुठे तवाच टाकल्यात वाळूवर. रोपाची अशी अवस्था आहे, बघू शकता, अवस्था बेकार आहे.
काय सांगू नाही शकत, काय बघू शकत. रोप खुरपायचे, काय पावसा सवड द्याय नाही. सगळ्या कामाला कुलप लागल्यात, सगळ्या कामाला कुलप हाणल्यात मोठी मोठी किलो किलोची. अवघड झालंय जरा. हात माझा खांजवतोय इकडे जरा, खरखर खरखर असा विषय. इकडला बी खंजवायला लागलाय. आले काच मच्छर चावलं काय नाही एक दोन न काही तर डंक मारून गेला मच्छर मला दोन्ही हाताला. आव असा विषय आहे. आणि आमच्या आबाचा आमचं काहीतरी विषय चाललाय तिकडे, काहीतरी कुठाण्याची बाजू दिसती थोडीफार. गुरांचा लय राडा होतोय मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला. हो, टाकी भरली आताच, मी गेलो चालू करायला मस्त. मग आपण असतो चालू करायला कधी मधी कधी मधी, सारखं नाही. थंड थंड झालंय, दोन दिवस झालं सूर्यदर्शन नाही. सूर्याला गिळून घेतलंय आबाळाने. आबाळ म्हणतोय हम नहीं दिखने देंगे तुमको, ऐसा हो गया है. बढिया बढिया. सगळी माणसं रे निवांत आहेत, जिले काम करतात ते सुद्धा आज निवांत आहेत. ते म्हणते असत्यान कशाला पाऊस आलाय, माझं पैसे कमवायचं बंद झालं. काय करत, बंद तर होणारच आहेत पावसामुळं. आ, तुम्ही म्हणता काय करतोय लागा असं, मी असं उभा आहे. झांकी पांकी ई झांकी पांकी. ये मैं हूँ और ये मेरा हमारा ये खेत है, ये अनुभव का घर है. ऐसा कुछ तो येड़चाळे करना पड़ता है थोडाफार. ढिंगचिका ढिंगचिका करीत अशी वाटे, ढिंगचिका ढिंगचिका मध्ये झाली बली. आता फिरवून टिपकाय लागले, बंद झालता एवढ्यात, परत चालू केलेत. आणि तो का कसला तरी पक्षी चाललाय वरनं, तो गेला माहित का झलकला की दावीत असतो आपण. झलकला कमी नसतंय मित्रा हो, झलक है सबसे अलग हा पाणी.
रोपाला लावायला टाईम आहे थोडा, पण रानातलं काम उरकलं पाहिजे लावायचं टाईमापतवर. पाऊस जर येत राहिला तर कसं लावायचं? ट्रॅक्टर शिरणार नाही, अवघड परिस्थिती. महाराष्ट्रात तर खूपच अवघड परिस्थिती झाली. बातम्या बघितल्या, डोकं दुखलं माझं खनीभर. माणसांचं गुरं मेल्यात, रानं वाहून गेल्यात, ही बघितल्या आपलं दुःख काहीच नाही, झिरो पर्सेंट आहे. काय खरं आहे का नाही? माणसं इतकं सहन करू शकतात, आपण काहीच नाही एवढं चिडचिड सहन करायला. जाऊ द्या, चला मी ह्या गोष्टीवर करतो व्हिडिओ एंड. भेटू सकाळनं, पावसाची अपडेट देतो सकाळनं. रातभर राहतोय का जातोय. चला बाय बाय, रामकृष्ण हरी. भेटू सकाळ टू मध्ये.